भारत सरकारच्या निर्देशानुसार आणि फिट इंडिया मोहिमेअंतर्गत रायगड जिल्हा पोलीस आयोजित सायकलथॉन 2025चं आयोजन खालापूर तालुका पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून करण्यात आलं. या अभूतपूर्व अशा सायकल स्पर्धेच्या उद्घाटनानिमित्त रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षिका श्रीमती आंचल दलाल यांची विशेष उपस्थिती होती. पळसदरी ते हॉलिडे बँक्वेट हॉल अंजरुण ह्या दरम्यानच्या 10 किलोमीटर इतक्या अंतराच्या स्पर्धेला त्यांनी हिरवा झेंडा दाखवला. सायकल इंडियाचं सायकलपटू, हौशी सायकलपटू, पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, होमगार्ड, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा शेकडोंच्या सहभागातनं या सायकलथॉन स्पर्धेचा उत्साह ओसंडून वाहत होता. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झालेल्या सायकलथॉन स्पर्धेमध्ये अविनाश पोळ यांनी 20.22 सेकंदात 10 किलोमीटरचं अंतर पार करून प्रथम क्रमांक मिळवलाय. तर अनुक्रमे आर्यन सणस आणि अविनाश पाटील यांनी काही सेकंदांच्या फरकानं दुसरा आणि तिसरा क्रमांक मिळवलाय. त्यांचं कौतुक आणि अभिनंदन करण्यात आलंय. तसंच त्याचबरोबर वय वर्ष 6 ते 60 पेक्षा अधिक वर्षांच्या सायकलपटूंनी स्पर्धेत चुरस दाखवल्याबद्दल त्यांचं सुद्धा त्यांना प्रशस्तीपत्रक त्यांना देण्यात आलं.
शिवम कुठे आहे इथं?
आहे आहे, मी आहे.
29 सेकंदात पूर्ण केला आहे असा सायकल इंडियाचा आर्यन सनस. आर्यनसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. आर्यन बँड वाजवायचा आहे. रेग्युलर सायकलिस्ट आहे.
अनिल लिहिलंय नाव, नाव अनिल लिहिलंय.